मनमाडमधील टँकर चालकांचा संप मागे, जिल्हाधिकारी वाहतूक संघटनांच्या बैठकीत निघाला तोडगा. हिट अँड रन कायद्याला सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान, कायद्याची अंमलबजावणी थांबवण्याची मागणी. मराठा आरक्षणासंदर्भात आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बोलावली बैठक, जरांगे पाटील व्हीसीद्वारे होणार सहभागी. मविआत जाण्याबाबत विचार केलेला नाही, ठाकरेंसोबत शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर चर्चा, राजू शेट्टींची ठाकरेंसोबत झालेल्या बैठकीनंतर माहिती. शरद पवार अजितदादा एकाच मंचावर येण्याची शक्यता, दोघांनाही अखिल भारतीय नाट्य संमेलनाचं निमंत्रण. आणि महानंद डेअरी आता परराज्यातील NDDB संस्था चालवणार, महानंद डेअरी संचालक मंडळाचा मोठा निर्णय, सरकारच्या निर्णयाकडे लक्ष.